आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. प्रणिती शिंदे ह्या 74,814 मतांनी विजयी झालेल्या आहेत. महाराष्ट्रातील 30 लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे विजयी झालेले उमेदवार. काँग्रेस पक्षाकडनं विजयी झालेल्या उमेदवारांची नावे अशी आहेत. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातनं वर्षा गायकवाड, नंदुरबार मतदारसंघातनं गोवाल पाडवी, धुळे मतदारसंघातनं डॉक्टर शोभा बच्चाव, जालना मतदारसंघातनं कल्याण काळे, लातूर मतदारसंघातनं शिवाजीराव काळगे, नांदेड मतदारसंघातनं वसंत चव्हाण, अमरावती मतदारसंघामधनं बळवंत वानखेडे, भंडारा गोंदिया मतदारसंघातनं प्रशांत पडोले, गडचिरोली मतदारसंघातनं डॉक्टर नामदेव किरसान, चंद्रपूर मतदारसंघातनं प्रतिभा धानोरकर, सोलापूर मतदारसंघातनं प्रणिती शिंदे व रामटेक मतदारसंघातनं श्यामकुमार बर्वे हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. कोल्हापूरमधनं शाहू महाराज छत्रपती हे काँग्रेसचे विजयी उमेदवार आहेत. शिवसेना ठाकरे गटातले विजयी उमेदवारांची नावे अशी आहेत. दक्षिण मुंबई मतदारसंघातनं अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघातनं अनिल देसाई, उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातनं अमोल कीर्तीकर, नाशिक मतदारसंघातनं राजाभाऊ वाजे, हिंगोली मतदारसंघातनं नागेश पाटील, यवतमाळ मतदारसंघातनं संजय देशमुख, शिर्डी मतदारसंघातनं भाऊसाहेब वाकचौरे, मुंबई उत्तर पूर्व संजय दिना पाटील, धाराशिव मतदारसंघातनं ओमराजे निंबाळकर, परभणी मतदारसंघातनं संजय जाधव हे सर्व उमेदवार शिवसेना ठाकरे गटाकडनं विजयी उमेदवार आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गट विजयी उमेदवार. बारामती मतदारसंघामधनं सुप्रिया सुळे, शिरूर मतदारसंघातनं डॉक्टर अमोल कोल्हे, भिवंडी मतदारसंघातनं बाळामामा म्हात्रे, दिंडोरी मतदारसंघातनं भास्करराव भगरे, वर्धा मतदारसंघातनं अमर काळे, माढा मतदारसंघातनं धैर्यशील पाटील, अहमदनगर मतदारसंघातनं निलेश लंके हे सर्व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. भाजपाकडचे विजयी उमेदवारांची नावे. उत्तर मुंबई मतदारसंघातनं पियुष गोयल, अकोला मतदारसंघातनं अनुप धोत्रे, नागपूर मतदारसंघातनं नितीन गडकरी, पुणे मतदारसंघातनं मुरलीधर मोहोळ, रावेर मतदारसंघातनं रक्षा खडसे, बीड मतदारसंघातनं पंकजा मुंडे, सातारा मतदारसंघातनं उदयनराजे भोसले, पालघर मतदारसंघातनं डॉक्टर हेमंत सावरा,
सिंधुदुर्ग मतदारसंघातनं नारायण राणे, जळगाव मतदारसंघातनं स्मिता वाघ हे सर्व भाजपाकडचे विजयी उमेदवार आहेत. शिवसेना शिंदे गटातील विजयी उमेदवारांची नावे: बुलढाणा मतदारसंघातनं प्रतापराव जाधव, ठाणे मतदारसंघातनं नरेश म्हस्के, कल्याण मतदारसंघातनं श्रीकांत शिंदे, औरंगाबाद मतदारसंघातनं संदीपान भुमरे, हातकणंगले मतदारसंघातनं धैर्यशील माने, मावळ मतदारसंघातनं श्रीरंग बारणे, रायगड मतदारसंघातनं सुनील तटकरे, मावळ मतदारसंघातनं श्रीरंग बारणे हे सर्व शिवसेना शिंदे गटाचे विजयी उमेदवार आहेत. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे रायगड मतदारसंघातनं सुनील तटकरे हे एकमेव उमेदवार आहेत. सांगली मतदारसंघातनं विशाल पाटील हे अपक्षाकडनं विजयी उमेदवार आहेत. काँग्रेसला एकूण 13 जागा, शिवसेना उबाठा 10, राष्ट्रवादी शरद पवार गट 7 जागा, भाजपा 10, शिवसेना शिंदे गट 6, राष्ट्रवादी 1, अपक्ष 1 अशा एकूण 48 जागा. महाविकास आघाडी 30, महायुती 17, अपक्ष 1 अशा एकूण 48 जागा.
Live Maharashtra police टाइम्ससाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात व प्रत्येक तालुक्यामध्ये मोठ्या खेडेगावांमध्ये सुद्धा प्रतिनिधी नेमणे आहे.
मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर S. K. Gaikwad. संपर्क 9850363202.